उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने सावंत कुटुंबातील गृहकलह चव्हाट्यावर आलाय. शिंदे यांचा दौरा माढ्यातील मेळावा या निमित्तानं लावण्यात आलेल्या बॅनरवर माजी मंत्री तथा सावंत कुटुंबियातील प्रमुख असलेले तानाजी सावंत यांना स्थान नसल्याचं दिसून येतंय. पक्षापाठोपाठ कुटुंबातही तानाजी सावंत हे एकटे पडलेत की काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. शिवसेनेचे सोलापूर जिल्हा सहसंपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या पुढाकाराने Madha येथे शिवमेळावा आणि राजवे ऑइल मिलचं भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माढ्याच्या दौऱ्यावर येणार होते. त्यानिमित्तानं मेळावा आणि ऑइल मिल भूमिपूजनाचे फ्लेक्स आणि जाहिरातबाजी सगळीकडेच करण्यात आली. त्या जाहिरातीत आमदार तानाजी सावंत यांचा फोटो नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवाजीराव सावंत यांच्या कुटुंबातील व्यक्तींसह महायुतीच्या नेत्यांचे फोटो आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांचाही फोटो आहे. मात्र घरातील माजी मंत्री असलेल्या आमदार तानाजी सावंत यांचा जाहिराती आणि कार्यक्रमाच्या फ्लेक्सवरून फोटो गायब आहे. एरवी शिवसेना आणि सावंत कुटुंबियांचा राजकीय कार्यक्रम असेल तर त्यावर तानाजी सावंत यांचा फोटो कायम असायचा. मात्र आता सावंत कुटुंबियात फूट पडल्याची चर्चा सोलापुरात सुरू आहे. तानाजी सावंत यांना महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये मंत्रीपद मिळू शकलं नाही. तसेच शिवसेनेच्या पक्षीय कार्यक्रमात तानाजी सावंत यांना डावलण्यात येत असल्याची चर्चा आहे. एकीकडे पक्षीय पातळीवर संघर्ष करणारे तानाजी सावंत यांना आता कौटुंबिक समस्यांनाही सामोरं जावं लागतंय. शिवसेनेत असणाऱ्या स्वतःच्या भावाकडूनच सावंतांना डावललं जात असल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीवेळी तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी कुटुंबियांचा विरोध झुगारून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळी तानाजी सावंत हे शांत होते. मात्र शिवाजीराव सावंत यांनी पुतण्याच्या विरोधात भूमिका घेतली होती. कोण अनिल सावंत असा सवालही त्यांनी विचारला होता. तत्पूर्वी अनिल सावंत यांनीही कुटुंबासंदर्भात भाष्य केलं होतं. मंत्रिपदापासून दूर राहावं लागलेल्या तानाजी सावंत यांचे ग्रहमान सध्या फिरल्याचं एकंदरीत दिसतंय. धाराशिव जिल्ह्यातील शिवसेनेच्या कार्यक्रमात तानाजी सावंत यांची कोणी दखल घेतली नव्हती. नीलम गोऱ्हे व इतर नेत्यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा मेळावा घेण्यात आला होता. त्या मेळाव्यालाही सावंतांना बोलवण्यात आलं नव्हतं. एकाच पक्षात असलेल्या शिवाजी सावंत आणि तानाजी सावंत या सावंत कुटुंबातील वादामुळं एकनाथ शिंदे यांनी आपला दौरा तर रद्द केला नाही ना, अशी चर्चा आता सोलापूरच्या राजकारणात होते आहे.